नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या महत्त्वपूर्ण आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत देखील जाऊ द्या ज्यांना ह्या गोष्टी माहीत नाहीत, आणि त्यासोबत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की या व्हिडिओमध्ये खरंच कामाच्या गोष्टी सांगण्यात आल्यात किंवा सच्ची व त्यासोबत खरी माहिती यामध्ये सांगण्यात आली आहे, तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, कारण माझं वैयक्तिक असं मत आहे की ह्या गोष्टी तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्यासोबत हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून पाहतात मला खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये पंधरा ऑगस्ट येत आहे. पंधरा ऑगस्ट येत आहे म्हटल्यानंतर तिरंगा लागेल, त्याचसोबत सगळ्या ठिकाणी स्टेज असतील, स्टेजवरती भाषणं होतील, भाषणांचा आवाज सगळीकडे गुंजेल आणि याच कार्यक्रमामध्ये काही असे लोक देखील येतील किंवा काही अशी मंडळी देखील उपस्थित राहील ज्यांनी तिरंगाच्या आड जे आहे आपला मनुवादी जातीवादी चेहरा लपविण्याचा ते डाव रचतील किंवा आपला चेहरा त्या ठिकाणी ते लपवितील. आणि ही तीच लोकं असतात जे फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जे आहे आपला देशभक्ती दाखवतात, नाहीतर बाकीचे तीनशे त्रेसष्ट दिवस यांच्या चेहऱ्यावरती, यांच्या मनामध्ये फक्त जातीवाद वगैरे दिसतो. आणि समानतेचा जर नारा दिला किंवा समानतेच्या जर यांच्यासमोर गोष्टी केल्या तर हे त्या ठिकाणी डायरेक्ट रागाने पागल होतात किंवा हे त्या ठिकाणी आपला जातीवादी चेहरा दाखवितात. त्यामुळे त्या जातीयवादी लोकांना पंधरा ऑगस्टच्या अगोदर जे आहे यांना यांचा चेहरा, जातीयवादी चेहरा दाखवणं गरजेचं आहे, यांच्यासमोर आरसा धरणं गरजेचं आहे. पंधरा ऑगस्टला झेंडा लहरवण्याच्या अगोदर किंवा झेंडा फैलवण्याच्या अगोदर तुम्ही सर्वात अगोदर तुमच्या मनामध्ये असणारा जातीवाद त्या ठिकाणी काढून टाका, अन्यथा तुमची देशभक्ती फक्त एक दिखावा आहे आणि यावरून ते सिद्ध देखील होतं. आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी जेव्हा स्टेज सजतील आणि स्टेजवरती लोक भाषणं करतील किंवा टी व्हीवरती आपल्याला जो जुलूस आहे किंवा त्या ठिकाणी निघणाऱ्या रॅल्या ज्या आहेत ते दाखवल्या जातील, तर आपल्याला फक्त तेवढंच पाहायचं नाही आहे, तर आपल्याला त्या दिवशी ते देखील करायचं. या मनुवादी लोकांनी जे बहुजन नायकांचे किंवा आंबेडकरवादी लोकांचे जे नावं त्यांनी मिटून टाकले त्यांची नावं देखील आपल्याला पुन्हा एकदा कोरायची, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी योगदान दिलं परंतु ते बहुजन होते, मागासवर्गीय होते, गोरगरीब कुटुंबातून येत होते, परंतु या मनुवादी चेहऱ्यांनी किंवा मनुवादी विचारसरणींनी त्यांची नावं मिटविण्याचे काम केले. ते आपल्याला पुन्हा एकदा लिहिण्याचं किंवा त्यांना आठवण करण्याचं आपल्याला काम करायचं आहे. आणि ज्यांची नावं मिटविण्यात आली ही ती लोकं होती जी मोठाल्या घरांमध्ये किंवा मोठाल्या महिलांमध्ये जन्माला आलेली नव्हती, तर ही ती लोकं होती छोट्याशा घरामध्ये, शेतीमध्ये, वावरामध्ये अशा अनेक ठिकाणी ते जन्माला आलेले होते. ती जी लोकं होती ती जमिनीसोबत जोडलेली होती, त्यांना जमिनी जमिनीमधील सुगंध, त्यासोबत त्या ठिकाणी असणाऱ्या जमिनीसोबतचं नातं त्यांना आवडायचं, परंतु इथल्या मनुवादी विचारसरणीने त्यांची नावं मिटवून टाकली. तर मग आता प्रश्न पडतो की या पंधरा ऑगस्टला आपण काय करायचं किंवा आंबेडकरवाद्यांनी काय करायचं. तर पंधरा ऑगस्टला आंबेडकरवाद्यांनी फक्त झेंडा लहरवायचा नाही, तर त्या ठिकाणी आपला इतिहास आठवायचा, आपला इतिहास पुन्हा एकदा जिवंत करण्याचं काम त्यांना करायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला आपल्या गल्लीमध्ये, चौकामध्ये, आपल्या घरामध्ये प्रत्येक ठिकाणी एक सुंदर अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची फोटो फ्रेम लावायची. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुंदर छान नीट नेटका असा एक फोटो लावायचा आहे. आणि त्या ठिकाणी लावलेला फोटो फक्त आठवण म्हणून नाही, तर त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की या देशामध्ये आज आपण ते स्वातंत्र्याने जगतोय किंवा स्वातंत्र्य, समता, बंधुता ह्या गोष्टी ज्या पाहतोय त्यास कारणीभूत या ठिकाणी असणारी एक कलम आहे. आणि ती कलम जी होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची होती. म्हणजेच तो जो पेन होता, ज्या पेनाने हे संविधान लिहिलं गेलं, या ठिकाणी स्वातंत्र्य आपल्या सर्वांना दिलं गेलं, त्यामध्ये तो जो पेन होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. हे या प्रत्येक व्यक्तीला आठवण आली पाहिजे किंवा आठवण झालीच पाहिजे. आणि आंबेडकरवाद्यांना फक्त इथेच नाही थांबायचं, तर आंबेडकरवाद्यांना इथून पुढे एक पाऊल टाकायचं. त्या ठिकाणी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच फोटो नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला त्या लोकांचे देखील किंवा त्या आंबेडकरवादी बहुजनवादी लोकांचे फोटो लावायचे ज्यांना हा इतिहास विसरून गेलाय किंवा या ठिकाणी त्यांना इतिहासातून पुसून टाकण्याचं काम करण्यात आलंय. यामध्ये जे आहे आपल्याला उदादेवी पासी, त्यानंतर वीर भाऊ सिंग, त्याचसोबत छलकाबाई जिने राणी लक्ष्मीबाई सोबत जे आहे खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी त्या लढल्या होत्या. ही काही नावं झाली, परंतु यासारख्या अनेक लोक आहेत ज्यांची नावं इतिहासातून मिटून टाकण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं आहे. आपल्याला त्या सर्वांना आ-, आठवायचे, त्या सर्वांचे फोटो लावायचे. या सर्वांची जी नावं मिटविण्याचं काम केलं तर या ठिकाणी असणाऱ्या मनुवादी विचारसरणीने, कारण त्यांना माहीत होतं यांची नावं आपण एकदा मिटवली की यांच्या येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत यांना कधीच आठवण करणार नाहीत किंवा यांच्या येणाऱ्या पिढ्यांना हे कधीच कळणार नाही की आपल्या देखील रक्तांनी रक्त सांडवलेलं आहे किंवा आपल्या देखील रक्तांच्या माणसांनी त्या ठिकाणी रक्त सांडवलं आहे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. आणि यावेळेस आंबेडकरवाद्यांचं हे एक असलं पाहिजे किंवा एक त्यांची विचारश्रेणी किंवा त्यांनी ठरवायला पाहिजे की आम्ही फक्त यांची नावच घेणार नाही, तर आम्ही आमच्या येणाऱ्या पिढ्यांना देखील या सर्वांबद्दल माहिती देणार. कारण जेव्हा येणाऱ्या पिढ्या प्रश्न करतील की ज्यावेळेस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळत होता तर तेव्हा आपले पूर्वज काय करत होते, तर तेव्हा आपल्याला हक्काने, गर्वाने आणि अभिमानाने सांगता आलं पाहिजे की आपले देखील पूर्वज त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून स्वातंत्र्य मिळविण्यासाठी लढले होते. आणि या लोकांचे जे आहे त्यांच्यावरती गाणे असतील, यांच्याबद्दल संगीत असेल, ह्या आपल्या प्रत्येक शब्दामध्ये असतील असं आपण करायला पाहिजे. जर यांच्या आपल्याला फोटो नाही भेटले तर आपण त्यांचे पोस्टर लावायचे, बॅनर लावायचे, पण आपण त्या ठिकाणी लावायचं, कारण आपल्या पूर्वजांचा इतिहास मिटला नाही पाहिजे. तो इतिहास इथे असणाऱ्या प्रत्येक बहुजन व्यक्तीला समजायलाच पाहिजे आणि बहुजन व्यक्तीला माहीत असायलाच पाहिजे. आणि यामुळे होईल काय, तर या ठिकाणी आपल्या आपल्या येणाऱ्या नवीन पिढ्यांना हे माहीत होईल की हा जो जश्न आहे एका फक्त एका एका वर्गाचा नाही किंवा एकच प्रवर्ग याच्यासाठी लढलेला नाही, तर हा जश्न आपला देखील आहे आणि आपल्या पूर्वजांनी देखील यासाठी लढाई केली की यासाठी आपले पूर्वज देखील लढलेले आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या पंधरा ऑगस्टला फक्त झेंडा नाही लहरावायचा, तर आपला इतिहास देखील त्या ठिकाणी आपल्याला लहरावायचा आहे किंवा आपला इतिहास देखील आपल्या आपल्या येणाऱ्या पिढ्यांना माहीत करून द्यायचा आहे किंवा त्यांच्यापर्यंत तो इतिहास आपल्याला पोहोचवण्याचं काम करायचं आहे. पंधरा ऑगस्ट म्हणजे आपल्या बहुजनांसाठी, आंबेडकरवाद्यांसाठी एक औपचारिक सण नाही. म्हणजे त्या दिवशी फक्त आपण झेंडा लहरवायचा, त्यानंतर सर्व ठिकाणी मिठी मिठाई वाटायची किंवा त्या ठिकाणी पेढे वाटायचे, एवढंच नाही तर त्या दिवशी आपल्यासाठी खूप खास दिवस आहेत. तेव्हापासून आपल्याला भारतीय संविधान मिळालं. भारतीय संविधानाने आपल्याला समानता, न्याय, बंधुता या गोष्टी शिकविल्या. आपल्याला या ठिकाणी या समाजामध्ये वर मानाने ताट मान करून जगायला शिकविलं. त्यामुळं हा एक राष्ट्रीय सण तर आहेच, परंतु त्यासोबत हा आपल्यासाठी देखील खूप मोठा आणि खूप खास असा दिवस आहे. आणि हा दिवस जर आपण कोणामुळे पाहतोय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे, कारण त्यांच्या पेनाने या ठिकाणी इतिहास रचला, त्यांच्या पेनाने आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी अनेक गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. आपल्याला पंधरा ऑगस्टच्या दिवशी स्टेज सजवायचा आहे, परंतु तो स्टेज फक्त दिसायला सुंदर नसेल तर त्या ठिकाणी मनुवादी विचारसरणीच्या लोकांना आरसा दाखविणारा असेल. त्यावरती अशा काही गोष्टी असतील की ज्या या ठिकाणी मनुवादी लोकांनी मिटविण्याचं काम केलं, परंतु आपण त्या विसरल्या नाहीत, आपल्याला त्या माहीत आहेत, आपण हे त्यांना दाखवून देऊयात. आणि त्या स्टेजच्या मध्यभागी आपल्याला एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भला मोठा आणि सुंदर असा फोटो लावायचा आहे, कारण त्या फोटोवरनं आपल्याला इथे सांगायचं आहे की पंधरा ऑगस्टच्या दिवशी फक्त आम्हाला स्वातंत्र्यच नाही मिळालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आम्हाला या ठिकाणी जगण्याची आस, जगण्याचा ध्यास, जगण्यासाठी लागणारा श्वास या संपूर्ण गोष्टी आम्हाला त्या दिवशी मिळाल्यात. आणि ते या ठिकाणी असणाऱ्या मनुवादी विचारसरणीच्या लोकांना आपल्याला दाखवून द्यायचे, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या अगोदरचे हाल काय होते किंवा आपलं जीवन कसं होतं, परंतु हे संपूर्ण सुधारवण्याचं श्रेय जर कुणाला जात असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच जातं. त्या ठिकाणी जमलंच तर आपले इतर बहुजन नायकांचे देखील फोटो लावायला आपण विसरायचं नाही. त्या ठिकाणी भीमा नायक सारखे असतील किंवा अदर काही जे मागासवर्गीय प्रवर्गातून येणारे स्वातंत्र्य सेनानी होते त्यांचे देखील आपण त्या ठिकाणी फोटो लावायचे, कारण या लोकांची फोटो जे आहेत जाणून बुजून मनुवादी विचारसरणीचे लोक लावत नाहीत किंवा त्यांच्याबद्दल माहिती देत नाहीत. तर आपलं काम आहे की आपला इतिहास आपण जिवंत ठेवला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जो आपला इतिहास विसरतात हा त्याबद्दल ते बोलतात, तसं आपण आपला इतिहास विसरायचा नाही आहे. आपण त्या ठिकाणी जे आहे आपला इतिहास जिवंत करायचा, आपला इतिहास सर्वांना माहीत करून द्यायचा, कारण आपले देखील पूर्वज त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये लढलेले आहेत, स्वातंत्र्य मिळविण्यासाठी त्यांनी देखील आपले प्राण त्यागलेले आहेत. तर आपल्याला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत पंधरा ऑगस्टच्या दिवशी करायच्या आहेत. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.